नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे शब्दांचे मोल. नवाक्षरी आहे. शब्दांतून व्यक्त होताना ठेवा नेहमीच लक्षात. शब्दातून व्यक्त होताना ठेवा नेहमीच लक्षात, शब्द जीवही लावतात, जिव्हारी सुद्धा लागतात. शब्द जीवही लावतात, जिव्हारी सुद्धा लागतात. शब्द कधी प्रेरणा देती, माया व प्रेमही देतात. शब्द कधी प्रेरणा देती, माया व प्रेमही देतात. शब्दांनी नाती जोडतात, दुरावा शत्रू निर्मितात. शब्द तोलून वापरावे, आधी विचार करावा. शब्द तोलून वापरावे, आधीच विचार करावा. टाळावा शब्दाचा अनर्थ, टाळावा शब्दांचा अनर्थ, सुयोग्य अर्थ समजावा. प्रत्येक ओळीच्या मधील आले पाहिजे वाचायला. प्रत्येक ओळीच्या मधील आले पाहिजे वाचायला. व्यक्ती व्यक्तींच्या प्रवृत्तीने अर्थ नेमका लावायला. व्यक्ती व्यक्तींच्या प्रवृत्तीने अर्थ नेमका लावायला. शब्द कलह लावतील, शब्द कलह लावतील, कधी सांत्वन करतील. शब्द कलह लावतील, कधी सांत्वन करतील. अर्थपूर्ण शब्द सुमने, अर्थपूर्ण शब्द सुमने मना सहज जिंकतील, मना सहज जिंकतील. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर ही